उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर 16 जूनपासून सर्वत्र शाळा सुरू होत आहेत. मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांना बैलगाडीत बसवून आमदार आवताडे यांनी बैलगाडीचे सारथ्य करत प्रभात फेरी काढली. शाळेतील विद्यार्थ्यांना फेटे बांधून वही, पेन व खाऊचे वाटप करून अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे स्वागत केले. आमदार समाधानदादा आवताडे यांनी मतदारसंघातील सर्व शाळांना टॉयलेट, रसोईघर व वॉल कंपाऊंड बांधण्यासाठी डीपीडीसी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही दिले.
पवित्र भूमिका घेऊन त्यांच्या अतिशय व्यस्त कार्यक्रमामधून सुद्धा या बालचमूंचा स्वागत करण्यासाठी त्यांनी वेळ काढलेली आहे.
त्यांची गुणवत्ता टिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, हा सगळा उद्देश ठेवून आता आपण हा आजचा एवढा सगळा उपद्व्याप करतोय.